नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? मस्त ना? नक्की असालच. तर पुरणपोळीचा पूर्ण स्वयंपाक म्हणता येईल जो मी दाखवणार आहे. तर पहिला मी 2 फुलपात्र भरून डाळ घेतली आहे, जी की कुकरमध्ये घेतली आणि एक 2 ते 3 वेळा स्वच्छ धुवून, कारण कधीकधी दुकानांमध्ये पावडर वगैरे लावलेली असती, त्यामुळं ते डाळ अगदी स्वच्छ धुवून घेतलेली बरी पडते. आणि मग त्यानंतर त्यामध्ये एक बोटाचे 2 कच होतील इतकं वरपर्यंत पाणी घातलं आहे त्याच्यात आणि मग त्याला छान एकच शिट्टी काढून घेतली आहे मीडियम गॅसवर. तर बघितलं तुम्ही ती डाळ किती छान शिजली आहे, हाताने पूर्ण कुस्करली पण जाते आणि रवाळ पण लागत नाही. त्यातलं तर येळवणीचं पाणी काढून घेते आहे पुरणाच्या चाळणीमध्ये ओतून आणि आता गूळ घालून शिजवायची आहे, त्यामुळं ही डाळ पुन्हा कुकरमध्ये घेते आहे. काय आहे ना, ज्या भांड्यात शिजवतं त्याच भांड्यामध्ये जर पुरण शिजवलं तर मग भांडी खूप कमी पडतात, पसारा नाही होत. तर ज्या वाटीने मी डाळ मोजली होती त्याच वाटीने चिरलेला 2 वाटी गूळ मी घेते आहे. दोन्हीचं प्रमाण सम ठेवायचं, म्हणजे गोडीला अगदी छान प्रॉपर होतात, अति गोड किंवा अगदी सपक वगैरे होत नाही. तर असा गूळ छान वितळवून शिजवून घ्यायचा. ह्या प्रोसेसला गूळ जर चिकट असेल तर खूप वेळ लागतो आहे आणि जर गूळ थोडासा कोरडा असेल तर हे फास्ट होतं आहे. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, पुरण शिजलं असं कधी समजायचं तर जर त्यामध्ये पळी उभी राहिली तर हे मी लास्टली दाखवीनच पळी उभी करून. ही आमच्या मम्मीनी किंवा आयांनी वगैरे शिकवलेली महत्त्वाची ट्रिक आहे. तर चमचा पूर्ण उभा राहिला की ओळखायचं पुरण शिजून तयार आहे. ही महत्त्वाची टीप लक्षात ठेवा. तर त्यानंतर मी पुन्हा ते चाळणीमध्ये काढून घेते. पूर्वी आजी पाट्यावर वरवंट्यानी पुरण वाटून द्यायची, त्याच्या पोळ्या चवीला खूप छान होतात. पण हल्ली थोडं स्पीडी ना, आम्ही स्पीडली जगण्याची लाईफस्टाईल आली आहे त्यामुळे. तर हे पुरण असं चाळणीमध्ये वाटीने वाटून घेता येतं आहे. तर ते मी माझ्या सासूबाई वाटून देतात त्यांच्याकडे दिले आणि कणिक मळायला घेते आहे. तर पोळीची कणिक ही खूप महत्त्वाची आहे. तर पहिला मला पाहिजे त्या क्वांटिटीमध्ये मी पीठ घेतलं आणि त्यामध्ये 1 वाटी पिठ्ठी घातली आहे. तर पूर्वी गव्हाचे स्पेशल प्रकार असायचे, पोळीसाठीचा गहू वेगळा मिळायचा. हल्ली बाजारामध्ये पोळीचं पीठ पण मिळतं आहे पुरणपोळीचं. तर मी घरचं पीठ वापरते, चपातीचं ती कणिक वापरते, त्यामुळे त्यामध्ये पिठ्ठी घालते. रवासुद्धा भिजवून वापरता येतो आहे, पण पिठ्ठीच्या रव्याच्या पोळ्या छान होतात, सॉफ्टही होतात.
अगदी कमी प्रमाणात वापरायची पिठी किंवा रवा. तर असं मस्त भिजवून घेतल्यानंतर त्याला मी असं प्रेस करते आहे आणि त्यामध्ये पाणी भरून झाकून ठेवते आहे. तर तुम्ही बघू शकता हे थोड्या वेळाने मी दाखवते आहे झाकून ठेवल्यानंतर एक 15-20 मिनिटांनी तर ही कणिक अशी तयार झाली आहे. ती पुन्हा छानशी मळून घेऊन मला छोट्या पातेल्यामध्ये काढून घ्यायची आहे तर काढून घेते. आणि हे पीठ पूर्णपणे तयार झालेलं आहे, पूर्णपणे असं ताणणारी कणिक अशी तयार झालेली आहे. तर आता हे पुरणसुद्धा तयार केलेलं आहे सासूबाईंनी, तर बघू शकताय. तर आपण एक थोडा वेळ हे ठेवून झाकून ठेवून पुरणपोळ्या लाटायला घेतोय. तव्याला अगदी बारीक गॅसवर ठेवलं आहे तापत आणि पोळपाटाला आणि लाटण्याला दोन्हीला सुद्धा थोडं थोडंसं तेल लावून घेतलं आहे. तर पुरण आणि कणिक ह्या दोन्हीची कन्सिस्टन्सी सेम असेल तर पोळ्या अजिबात बिघडत नाहीत आणि तुम्ही कशाही त्यांना लाटू शकता. तर मी गोळा तयार करतीये. गोळा तयार करण्याची पद्धत तुम्ही बघू शकताय. या पद्धतीने गोळा तयार करून घ्यायचा आणि पोळी हलक्या हाताने लाटून घ्यायची आणि गॅस कमी जास्त म्हणजे लहान बारीक लहान मोठा असं त्याचं गॅसचं स्पीड करत आहे ना भाजून घ्यायचं. ही प्रोसेस तर आता कॅमेऱ्यामध्ये रेकॉर्ड होईल ती बघालच. तर सगळ्यात महत्त्वाची टीप हीच आहे की पुरण आणि कणिक ह्या दोन्हीची घट्ट किंवा पातळ असण्याची जी कन्सिस्टन्सी आहे ती दोन्ही सेम पाहिजे, तरच पोळ्या छान जमतात. आणि सवयीनं किंवा प्रॅक्टिसने ह्या पोळ्या आरामात लाटता येतात. तर हे जे मी आत्ता दाखवलेलं प्रमाण आहे, जी प्रोसेस आहे पुरणपोळ्यांची, त्या प्रोसेसनी अगदी नवीन किंवा फर्स्ट टाईम जरी कोणी पुरणपोळ्या करत असेल तरी त्याला छान जमतील, बिघडणार नक्कीच नाहीत. आणि बघितलं ना तुम्ही आता थोडीशी फाटली पण गेली आहे, पण काही प्रॉब्लेम नाही. मी ती तेलाचा हात लावून थोडंसं एकसारखं करून घेतली आहे आणि भाजून घेते आहे पोळी. तर पहिली पोळी बिघडली आहे पण दुसरी डेफिनेटली छान होईल, <laughs> काही प्रॉब्लेम नाही. <coughs> तर तुम्ही बघू शकताय की पुरणपोळ्या ह्या खूप सोप्या पद्धतीने कशा केल्या जातात. हे हल्ली जे काही आपल्याला मटेरियल अवेलेबल आहे त्यामुळे ह्या पुरणपोळ्या अगदी इझी जमतात सगळ्यांना. तर तुम्ही या पद्धतीने नक्की करून बघा आणि कमेंट करून मला नक्की सांगा की कशा झाल्या होत्या.
तर बघू शकताय तुम्ही, पूर्णपणे मोठ्या साईजची पुरणपोळी तयार झाली आहे आणि खूप छान तयार झाली आहे. अगदी नवीन शिकणाऱ्या लोकांनीसुद्धा ह्या कणकेची आणि ह्या पुरणाची पुरणपोळी लाटली तरीसुद्धा ती छानच होईल. आणि ह्या पद्धतीनं तुम्ही पीठ भिजवलं, पुरण जर ह्या पद्धतीनं तयार केलं तर ते नक्की छान होईल. पुरण यंत्र मिळतंय त्यामध्ये वाटून घेतलं तरी चालेल किंवा चाळणीमध्ये वाटून घेतलं तरीसुद्धा चालेल. तर बघा, हलक्या हाताने ही पोळी लाटून घ्यायची, पोळपाट फिरवत फिरवत, आणि तेलावर छानशी ही लाटली जाते, कशीही सरकली जाते, काही प्रॉब्लेम येत नाही. आणि मग काय, लाटण्याला ती चिकटवून म्हणजे लाटण्यावर अडकवून ती राऊंड शेप फिरवून तव्यामध्ये सोडून घ्यायची. तर माझ्या इथं पुरणपोळ्या अशाच बनवल्या जातात आणि अशाच पारंपरिक किंवा नवीन वेगवेगळ्या रेसिपीजसाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. आणि पुरणपोळीची ही पद्धत आवडली असेल, छान वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर बघा, मी ही पुरणपोळी पण भाजून घेते आहे आणि अजून पुढे मी कटाची आमटी आणि बटाट्याची भाजी याच्यासुद्धा रेसिपीज दाखवणार आहे. माझ्या इथे साधा पांढराच भात खाल्ला जातो आहे पुरणपोळीबरोबर. मसाले भात, कारण कटाच्या आमटीला मसाला वापरतात ना, सो मसाले भात वगैरे शक्यतो करून टाळतोय. तर मी अजून एक पुरणपोळी लाटते आहे. अशा मी पुरणपोळ्या माझ्या माझ्या तयार करून घेते आहे. ही टम्म फुगलेली पुरणपोळी बघून तुम्हाला अंदाज आलाच असेल की हा पुरणपोळीचा बेत किती छान जमला आहे ते. तर आता मकर संक्रांतीचा वंसा पण पूजायचा आहे. माझ्याकडे वंसा पुरुषांनी पाहायला नसतोय, सो पूजायच्या आधीचा एक मी छोटासा व्हिडिओ दाखवला. आणि त्यानंतर मी आता बटाट्याची भाजी घालते आहे. तेलात जिरे मोहरी घातल्यानंतर कांदा टोमॅटो भाजून घेते आहे. आणि इकडे कटाच्या आमटीसाठी पातेलं ठेवलं, त्याच्यामध्ये तेल घातलं आहे, जिरे मोहरी घातली आहे, कढीपत्ता आणि त्यानंतर मसाला घालते आहे. मसाल्याचा मी व्हिडिओ केलेला आहे, जो मटणासाठी मसाला केला जातो तोच, म्हणजे हलके भाजलेले तीळ जिरे आणि ओला खोबऱ्याचे काप, कोथिंबीर, आलं लसूण याचं वाटण. ही कटाच्या आमटीचा हा परफेक्ट मसाला आहे. आणि ही येळवणी आहे, येळवणीमध्ये मी गूळ घालून घेतलेला आहे. तर मसाला असा छानसा भाजला गेला की त्यात हळद घालणार आहे. तेल सुटेपर्यंत मसाला भाजून घ्यायचा आहे मला. त्यानंतर मग हळद, हिंग आणि मसाले तुमच्या आवडीनुसार, गरम मसाला म्हणा किंवा बाकी कोणते आवडत असतील तर. आणि सगळ्यात इम्पॉर्टंट गोष्ट, कोल्हापुरी येळवणीच्या आमटीला, कटाच्या आमटीला चटणी कोल्हापुरी लाल तिखट मिसळलेलं ते, आणि हा भरपूर प्रमाणात हिंग घातला आहे. चटणीसुद्धा तेलात मसाल्यासोबत छान भाजून घेतली की छानसा कट येतो आहे आणि तरीदार कटाची आमटी तयार होती. तर आता हे छानसं परत तेल सुटेपर्यंत भाजून घेणार आहे आणि त्यात पुन्हा येळवणी घालणार आहे, ज्यात गूळ घातलं होतं आणि थोडंसं मी पुरणसुद्धा घालते आहे याच्यात, कारण माझ्या इथे थोडी घट्टच आवडते आमटी त्यामुळं. आणि तिकडे पण मसाला घातला आहे बटाट्याच्या भाजीला. तर बटाट्याच्या भाजीला मसाला मी कोथिंबीर, मिरची आणि आलं लसूण हे मिक्सरवर फिरवून घालते आहे. बटाट्याचे पीसेस पण घातले आहेत, हिंग हळद पण घालते आणि मीठ, आणि अशा पद्धतीनं ती भाजी शिजवून घे. इकडे कटाच्या आमटीमध्ये फक्त मीठ घालायचं राहिलं होतं, ते पण घातलं आहे आणि छानसं त्याला उकळी काढून बारीक गॅसवर थोडा वेळ शिजवून घेते. हा पांढरा भात पण तयार होतो आहे. तर मी तांदूळ धुवून गॅसवर तसाच मोकळा शिजवून घेतला आहे, कारण तो अगदी थोडा करायचा होता. तर बघा, माझी पुरणपोळीचं हे ताट तयार झालं आहे. महाराष्ट्रीयन पारंपरिक पुरणपोळी आणि तरीदार कटाची आमटी, परत बटाट्याची भाजी, भात आणि तळलेले पापड. दुधासोबत आवडत असेल तर दुधासोबत, आमटीसोबत आवडत असेल तर आमटीसोबत. या पुरणपोळी खायला आणि सगळ्यांना मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. तिळगुळ घ्या, गोड गोड बोला आणि व्हिडिओला लाईक नक्की करा पहिला आणि सबस्क्राईब करा. तर बघा कटाच्या आमटीसोबत कसा कट आला आहे आणि कशी दिसते आमटी. आणि एक घास बटाट्याची भाजी आणि दुधासोबतसुद्धा. Thank you.